नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths गाईडमध्ये आपले मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सहा एप्रिल दोन हजार एकोणावीसला होणारी जवाहर नवोदय विद्यालयाची प्रवेश परीक्षा सहावीसाठी जी परीक्षा होणार आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. म्हणजेच जुनी परीक्षा पद्धती, जुने गुणदान पद्धत बदललेली आहे, तर आता येणारी नवीन गुणदान पद्धत कशी असणार आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, या परीक्षेबद्दल बाऊ न करता आपण जास्तीत जास्त कसे मार्क्स मिळवावेत यावर आपण भर द्यायचा आहे. त्याचबरोबर आपण या चॅनल सोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या घटकांचे कसे कसे मार्गदर्शन केलेले आहे हे लक्षात येईल आणि अभ्यास करण्यास, सराव करण्यास अजून सोपं जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील, स्पष्टीकरण आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. त्याचबरोबर तुम्हाला जर काही सूचना सुचवायच्या असतील, मार्गदर्शन करायचे असेल तर काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट्स करा. आपल्या सूचनांचं नक्कीच स्वागत राहील. मित्रांनो, नवोदय परीक्षेचा बाऊ न करता आपण प्रत्येक घटकावरचे गुणदान पद्धत कशी असणार आहे हे आपण बघणार आहे. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये आपण दोन हजार नऊ पासून दोन हजार अठरा पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकांमध्ये प्रत्येक घटकावर येणारे प्रश्न हे स्पष्टीकरणांसह विथ ट्रिक्स आपण अभ्यासणार आहोत. तर चॅनल सोबत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला ते नवीन नवीन व्हिडिओज आणि त्याच्या ट्रिक्स, ते पद्धत स्पष्टीकरणांची कसे सोडवायचे हे लक्षात येईल, जेणेकरून आपल्याला परीक्षा पद्धतीमध्ये नक्कीच त्याचा उपयोग होईल. मित्रांनो, प्रश्न तेच राहणार आहेत, फक्त परीक्षा पद्धतीमध्ये त्याचे काही आकडे बदलतील, थोडाफार नावांचा बदल होईल, पण हे गेस प्रश्न असतील तर नक्कीच चॅनल सोबत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण लगेचच पाहूयात जुनी आणि नवी गुणदान पद्धत काय होती. आज आपण नव जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा सहावी सहा एप्रिल दोन हजार एकोणावीसला होणाऱ्या परीक्षेबद्दल गुणदान पद्धत यावर थोडं मार्गदर्शन बघणार आहोत. जुन्या पद्धतीनुसार गुणदान पद्धत कशी होती ती आपल्याला बघायची आहे. पहा, जुन्या पद्धतीनुसार आपल्याला मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच बुद्धिमत्ता एकूण प्रश्न पन्नास येत होते आणि त्याचे गुण आपल्याला पन्नास मिळत होते. त्याचप्रमाणे दुसरा सब्जेक्ट होता गणित आणि गणिताचे सुद्धा आपल्याला पंचवीस प्रश्न आणि पंचवीस गुण मिळत होते. आणि तिसरा विषय होता आपला ज्यांची मराठी भाषा असेल ते मराठी आणि ज्यांचं इंग्रजी किंवा सेमीमध्ये असेल ते इंग्रजी विषयातून उतारे येणार, ते होते पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी. असे आपल्याला एकूण शंभर गुण, शंभर प्रश्न शंभर गुण, म्हणजेच याचाच अर्थ एक प्रश्न त्याला एक गुण दिलेला होता आणि वेळ होती आपल्याला दोन तासाची. यानुसार आपल्याला जुनी गुणदान पद्धत आपण पाहिली, पण दोन हजार एकोणावीस पासून आपल्याला नवीन पद्धतीनुसार नवीन पॅटर्ननुसार आपल्याला नवोदयाचा पेपर द्यायचा आहे आणि ती गुणदान पद्धत किंवा प्रश्न कसे आहेत, त्यांची प्रश्न किती विचारू जाऊ शकतात प्रत्येक विषयाचे हे आपल्याला बघायचं आहे. चला तर बघूया नवीन पद्धतीनुसार. नवीन पद्धतीनुसार मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच बुद्धिमत्ता याचे पन्नास ऐवजी चाळीस प्रश्न येणार आहेत, पण गुण मात्र पन्नासच राहणार आहेत. गणिताचे पंचवीस प्रश्नांच्या ऐवजी वीस प्रश्न येणार आहेत आणि पंचवीसच गुण आपल्याला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे जर तुमची पेपर लिहिण्याची जर भाषा असेल ती मराठी जर तुम्ही घेतलेली असेल तर भाषा हे पंचवीस वीस प्रश्न पंचवीस गुण, आणि जर तुम्ही पेपर इंग्रजी माध्यमातून जर लिहिणार असाल तर इंग्रजी विषयाचे उतारे येतील ते वीस प्रश्न पंचवीस गुणांनाच येतील. म्हणजेच आपल्याला नवीन गुणदान पद्धतीनुसार ऐंशी प्रश्न, एकूण ऐंशी प्रश्न येतील आणि शंभर गुण येणार आहेत. म्हणजे गुणसंख्या तीच राहिलेली आहे मित्रांनो, पण फक्त प्रश्नसंख्या कमी झालेली आहे. आता या पॅटर्ननुसार आपल्याला एक प्रश्न विचारला जाईल तर त्याला सव्वा गुण म्हणजेच एक पॉईंट पंचवीस गुण मिळतील आणि वेळ मात्र दोन तासाचीच राहणार आहे. आपल्याला वेळ दोन तासाचीच आहे, पण परंतु त्यातील पंधरा मिनिटं हे सूचना देण्यासाठी वापरण्यात येणार आहेत. याप्रमाणे आपलं गुणदान पॅटर्न असणार आहे. आता आपण लगेचच या नवोदय विद्यालयाचा अभ्यासक्रम कसा असेल आणि त्या अभ्यासक्रमाच्या घटकांवर मार्क्स किती असतील हे बघूयात लगेचच. पहा मित्रांनो, सिलेबस म्हणजेच अभ्यासक्रम जवाहर नवोदय विद्यालय सहावीसाठी बुद्धिमत्ता एकूण घटक आपल्याला आहेत दहा घटक आहेत आणि प्रत्येक घटकावर आपल्याला चार प्रश्न विचारले जाणार, पण गुण मात्र नवीन नियमानुसार आपल्याला पाच गुण असणार आहेत. एकूण प्रश्न चाळीस विचारले जाणार आहेत आणि एकूण गुण पन्नास असणार आहेत. मित्रांनो, बुद्धिमत्तेसारखे जे घटक आहेत त्यामध्ये आपल्याला पैकीचे पैकी मार्क्स मिळावे, पन्नास पैकी पन्नास मार्क मिळावेत, एवढं आपण दहा घटकावर चार चार येणारे प्रश्न जे काही असतील, म्हणजेच एखादे प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जाणारे किंवा गेस प्रश्न हे मी तुम्हाला पुढील भागामध्ये सांगणारच आहे, पण त्याआधी बघूयात आपण गणित विषयाचे मार्क्स. आता गणित विषयाचा आपल्याला अभ्यासक्रम कसा असणार आहे. गणित विषयाचे एकूण घटक आपल्याला पंधरा दिलेले आहेत, परंतु प्रश्न आपल्याला वीसच विचारणार आहे आणि गुण मात्र पंचवीस असणार आहे. म्हणजेच प्रत्येक घटकानुसार साधारण आपण जर बघितलं तर साधारण दोन दोन प्रश्न विचारले जातील, म्हणजेच एकूण चार गुणांसाठी आपल्याला ते प्रश्न विचारले जातील. यानुसार आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळावेत त्यानुसार आपण नियोजन करा. आणि गणितामध्ये सुद्धा गणित खूप सोपा विषय आहे आणि स्कोरेबल विषय आहे, त्या विषयामध्ये आपल्याला पंचवीस पैकी पंचवीस मार्क्स मिळावे यासाठी माझ्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर आपला तिसरा विषय आहे, जे मराठी माध्यमातून पेपर देणार आहेत तर त्यांच्यासाठी भाषा विषय आणि जे इंग्रजी माध्यमातून विषय देणार आहेत त्यांना उतारे येणार आहेत इंग्रजीमधून. एकूण पाच उतारे येतात आपल्याला. प्रत्येक उतारा हा विचारला जातो, त्यावर चार प्रश्न विचारले जातात. एकूण पंचवीस गुण आपल्याला मिळणार आहेत.
त्याबद्दल.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला उत्तरपत्रिका ही नेहमीप्रमाणे ओ एम आर पद्धतीने तपासली जाणार आहे, म्हणजे स्कॉलरशिपमध्ये जशी पद्धतीने तपासली जाते त्यानुसार ही नवोदय परीक्षेची पद्धत पद्धतीनुसार ती उत्तरशीट किंवा उत्तरपत्रिका तपासली जाणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेची कार्बन प्रत लगेच मिळणार आहे. त्यानुसार आपल्याला आपले उत्तर बरोबर आहेत की नाहीत हे लगेचच तपासून बघून किती गुण मिळाले हे आपल्या आपण तपासू शकतो. मित्रांनो, चॅनल सोबत राहा. याच चॅनलवर स्कॉलरशिप, नवोदय, पाचवी आठवी यांचे संपूर्ण व्हिडिओ रूपात प्रश्नांचे स्पष्टीकरण अगदी ट्रिकसह आपण अभ्यास अभ्यासत आहोत. यावर अभ्यासा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ स्पष्टीकरण जर आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओज आवडत असेल तर कमेंट करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आपण लगेचच पुढील भागामध्ये नवोदय विद्यालयाचे प्रवेश परीक्षेसाठी मागील काही वर्षांमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नपत्रिकेतील महत्त्वाचे अगदी जे संभाव्य प्रश्न आहेत की जे दोन हजार एकोणावीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये पडू शकतात असे प्रश्न आपण स्पष्टीकरणांसह सोडवणार आहोत. आणि सर्वांनाच परीक्षेसाठी माझ्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. खूप भरघोस यश सगळ्यांना मिळू देत.